पश्चिम उपनगरामध्ये सध्या जोरदार पाऊस कोसळतोय. पश्चिम उपनगरात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे अंधेरी पश्चिम परिसरातल्या जेपी इथल्या मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय. अंधेरी पश्चिम आणि सर्वच मार्गांवरती सध्या हे पाणी साचलंय. यामुळे वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, जाणून घेऊयात.
मुंबईत आज रात्रपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अंधेरी पश्चिम jp रोडवर मोठ्या प्रमाणात पाणी भरलं आहे. आपण एकंदरीत दृश्य पाहिलं तर अंधेरी पश्चिममध्ये हा andheri west पश्चिम स्टेशनपासून तर वर्सोवा रोडला जाणारा मुख्य मार्ग आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर रस्त्यावर 1 फूट आहे पाणी भरलं आहे. त्यामुळे वाहन चालक आहेत एका दिशेने मार्ग काढताना दिसत आहेत. दुसऱ्या बाजूने पालिकेचे कर्मचारी असतील ते देखील या ठिकाणी जे पाणी भरलेलं आहे ते काढण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न करत आहेत. खरं तर आपण दृश्यामध्ये पाहिलं तर आज सकाळपासून पश्चिम उपनगरात पावसाचं जोरदार बॅटिंग सुरू आहे आणि या जोरदार पावसाचं बॅटिंग सुरू असल्यामुळे जे सखल भाग आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी भरायला सुरुवात झाला. अंधेरी सबवे असेल किंवा विलेपार्लामध्ये असतील, goregaon, malad, borivali या सर्व भागामध्ये जे सखल भाग आहे त्या ठिकाणी पाणी भरायला सुरुवात झाला आहे. खरं तर हे आपण पाहिलं तर अंधेरी पश्चिमचा जो रस्ता आहे तो सखल भाग असल्यामुळे या ठिकाणी देखील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी भरल्यामुळे सध्या वाहन चालकांना त्रास सहन करावा लागत. एका बाजूने वाहन चालक जे आहे तर रस्त्यातून या ठिकाणी मार्ग काढताना दृश्यामध्ये पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन मोहन सत्यम सिंग, ABP Majha, Mumbai.